खरं तर आदित्य ठाकरे आणि अमित ठाकरे दोघेही एकत्र जे आहेत ते प्रचार करत आहेत. मुंबई महानगरपालिकेमध्ये जे आहे ते प्रचाराची रणधुमाळी सुरू आहे. खरं तर प्रत्येक शाखेमध्ये जाऊन आदित्य ठाकरे असतील, अमित ठाकरे असतील, दोघेही प्रचार करत आहेत आणि प्रचारामध्ये दोघेही भाऊ आता प्रचाराच्या निवडणूक रिंगणामध्ये उरले. खरं तर आदित्य ठाकरे जे आपल्यासोबत आहेत, खरं तर ठाकरे बंधू जे आहेत ते एकत्र प्रचार करत आहेत. नेमकं ठाकरेंसाठी ही निवडणूक किती सोपी?
मला वाटतं सोपी आणि महत्व अं, कठीणपेक्षा मुंबईसाठी महत्वाची निवडणूक आहे आणि आपण पाहताय सगळीकडेच आम्ही आमच्या मुंबईसाठी लढत आहोत.
खरं तर आपण जर बघितलं तर डोंबिवलीमध्ये राहुल भगत यांनी जे आहे ते भाजपमध्ये प्रवेश केलेला आहे. उमेद डोंबिवलीमध्ये राहुल भगत तुमचे उमेदवार होते, त्यांनी माघार घेऊन ते भाजपमध्ये प्रवेश केल्याचं बोललं जातं.
कोण कोण कोणी कोण येते? नाही नाही, पण कोण येते? आता काही आयडेंटिटी राहिली का? जेव्हा माघार घेता तुम्ही तेव्हा आयडेंटिटी संपली. भाजपने तुमचं पूर्ण नाव पुसून टाकलं.
संतोष धुरी यांनी सुद्धा मनसेमधून भाजपमध्ये प्रवेश
बघा, काही काही लोक छुपे होते ते उघड गेले. हा ह्या या या थांबा,
खरं तर मुंबईत मुंबईत खरं तर मुंबईमध्ये श्रेय श्रेय टोळ श्रेय घेणारी टोळी जे आहे ते सक्रिय झाली आणि त्या टोळीमध्ये दोन बालक सहभागी झालेत असं देवेंद्र फडणवीस म्हणाले.
ते त्यांच्या दोन पालकमंत्र्यांबद्दल बोलत असतील. अं, मुंबईमध्ये क्रेडिट चोर, वोट चोर आणि नोट चोर ही भाजपच आहे हे कळलेलं आहे.
निश्चितच मुंबईमध्ये जे आहे ते क्रेडिट चोर आणि वोट चोर भाजपच असल्याची प्रतिक्रिया आदित्य ठाकरे यांनी दिलेली आहे.
क्रेडिट चोर, वोट चोर, नोट चोर भाजप आहे.
खरं तर क्रेडिट चोर, नोट चोर भाजपा असल्याची प्रतिक्रिया आदित्य ठाकरे यांनी दिली आहे. कॅमेरामॅन अजय मोहिते सह मी रमेश चेंडके, टीव्ही नाईन Marathi, मुंबई.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन Marathi, एकमेव.